मित्रांनो, भारतीय जनता पार्टी कधी कधी इतकं अति करते आणि त्याची माती शंभर टक्केच होते. जशा पद्धतीनं त्यांनी लोकसभेला एक नॅरेटिव्ह प्रस्थापित केलं की आम्ही संविधान बदलणार आहोत, चारशे प्लस जागा जर तुम्ही आम्हाला निवडून दिल्या तर आम्ही संविधान बदलू आणि संविधान बदललं जाऊ शकतं हा विचार लोकांना रुचला नाही. म्हणून संविधानाला प्रेम मानणाऱ्या लोकांनी किंवा संविधानावरती प्रेम करणाऱ्या लोकांनी भारतीय जनता पार्टीकडे पाठ फिरवली आणि लोकसभेला असा काय झटका दिला की त्यानंतर त्यांचा एकाचही वक्तव्य परत असं आलं नाही की आम्ही संविधान बदलू. मित्रांनो, तो एक कोणीतरी युपीतला ज्याला संविधान काय असतं हेच माहीत नाही असा एक खासदार बोलला, पण त्याचा फटका संपूर्ण त्यांच्या पक्षाला बसला. असंच मित्रांनो, महाराष्ट्राच्या सध्याच्या महानगरपालिकेच्या राजकारणामध्ये सुद्धा होण्याची दाट शक्यता आहे. कारण महाराष्ट्रात एक असं काही आता नॅरेटिव्ह प्रस्थापित केलं जाऊ शकतं की याची सगळ्यात जास्त मानहानी, नुकसान हे भारतीय जनता पार्टी या पक्षाला होईल, विशेषतः मराठवाड्यात. तर झालंय काय हेच आपण या व्हिडिओमध्ये समजून घेऊया. तर नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनल. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेब यांचा एक आदरपूर्वक, सन्मानपूर्वक मान ठेवणारा एक त्यांचा चाहता वर्ग आहे. फक्त काँग्रेस पक्षातच नव्हे तर इतरत्र पक्षात सुद्धा त्यांचे खूप चांगले हितचिंतक, खूप चांगले त्यांचे अनुयायी आहेत. कारण स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना अनेक निर्णय हे खूप चांगले घेतले. लातूरसारख्या अत्यंत दुष्काळग्रस्त भागाला त्यांनी एका वेगळ्या वळणावरती आणून ठेवलं. त्यांना आयुष्य खूप कमी मिळालं, परंतु जे काही मिळालं त्यात त्यांनी संधीचं सोनं केलं. लातूरकरांच्या आजही जीवावरती, आजही मनावरती अधिराज्य गाजवतो कोण, तर विलासरावजी देशमुख साहेब. विलासराव देशमुखांचा अजूनही फोन बंद लागत नाही. त्या फोन त्यांना कॉल केल्यानंतर त्यावरती त्यांची भाषणं ऐकवली जातात. हे विलासराव देशमुखांचं कर्तृत्व होतं मित्रांनो. पण भारतीय जनता पार्टीचा महाराष्ट्रातले प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी एक वाक्य बोलून किंवा एक त्यांनी स्टेटमेंट करून मराठवाड्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं नुकसान केले का तर हो, शंभर टक्के केले. भारतीय जनता पार्टी मराठवाड्यामध्ये जिथं जिथं महानगरपालिकेच्या निवडणुका लढेल तिथे तिथं भारतीय जनता पार्टीला या एका विधानाचा, रवींद्र चव्हाणांनी केलेल्या विधानाचा फटका बसेल. विशेषतः मूळ मुद्दा हा आहे की रवींद्र चव्हाण हे मुंबई भागातले, म्हणजेच कल्याण डोंबिवली हा त्यांचा मतदारसंघ आणि त्या कल्याण डोंबिवलीच्या एकूणच पट्ट्यात त्यांची जी काही त्यांची आत्तापर्यंतची झालेली सगळी गोष्टी तिथून झालेल्या आहेत. त्यांना महाराष्ट्र, संपूर्ण महाराष्ट्र माहिती आहे का? तर मुळीच माहिती नाही. जर त्यांना माहिती असता तर त्यांनी विलासराव देशमुखांच्या विरोधात असं विधान केलंच नसतं. कारण ज्या विलासराव देशमुखांना आजही देव्हाऱ्यामध्ये पूजलं जातं मराठवाड्यामध्ये, विशेषतः लातूर, धाराशिव या पट्ट्यामध्ये, जिथं विलासराव देशमुखांचं खरंच अजूनही त्यांच्यावरती लोक चाहते, त्यांचे प्रेम करणारे आहेत, त्यांच्यावरती जीव ओवाळून टाकणारा त्यांचा कार्यकर्ता वर्ग आजही आहे. आणि लातूरमध्ये काँग्रेसचाच खासदार यावेळेस सुद्धा झाल्यामुळं पुन्हा एकदा काँग्रेसला तिथं नव नवसंजीवनी आलेली आहे. अशातच रवींद्र चव्हाणांनी केलेलं स्टेटमेंट हे इतकं बाळबोधपणाचं होतं आणि त्याच्यातून त्यांनी त्यांच्या पक्षाचं नुकसान तर केलंच. पहिल्यांदा आपण स्टेटमेंट काय होतं ते समजून घेऊया. तर स्टेटमेंट त्यांचं असं होतं की विलासराव देशमुखांच्या ज्या पण काय लातूरमधल्या आठवणीत त्या आता संपवण्याचं, त्या पुसण्याचं काम आपण करायचं. आपण म्हणजे कोणी? भारतीय जनता पार्टीनं. आता मला सांगा, भारतीय जनता पार्टी, तुमचा विलासराव देशमुखांशी आता काय संबंध आहे? तुम्ही आत्ता चालूच्या पद्धत चालू जे आहे त्यांचे ब- दोन्ही सुपुत्र आहेत, जे माजी खासदार आमदार आहेत, एक आम आजी आमदार आहेत, अमित देशमुख असतील, धीरज देशमुख असतील, यांच्या राजकारणावरती तुम्ही खरं तर बोललं पाहिजे. विलासराव देशमुखांच्या राजकारणावरती जितकं तुम्ही बोलायला जाचाल, कारण विलासराव विलासराव होते. विलासराव, गोपीनाथरावजी मुंडे साहेब, स्वर्गीय आर आर आबा यांच्या नखाची सर सुद्धा आताच्या राजकारणाने येणार नाही, कारण त्यांनी त्यांचा काळ गाजवून ठेवलेला आहे. त्यांनी ज्या आठवणी दिलेल्या आहेत त्या म्हणजे वेगळ्याच आहेत. आणि तिथंच रवींद्र चव्हाणांनी हे असं एक वेगळं स्टेटमेंट करून विनाकारण हाताने अवदसा ओढून घेतल्यासारखे घेतले. आणि आता लातूरच्या महानगरपालिकेमध्ये हे वाक्य गाजणार का? शंभर टक्के गाजणार की आपल्या विलासराव देशमुखांच्या आठवणी पुसण्याचं काम जर भाजप करत असेल तर आपण भाजपला मतदान का करायचं? भाजप जर बाकी सगळ्या गोष्टी, तुमचं जे काही महानगरपालिकेत गोष्टी आहेत, तर त्या सगळ्या बाजूला सारून जर विलासराव देशमुखांच्या आठवणी संपूर्ण टाकायच्या, विलासराव देशमुखांचं नावच संपवून टाकायचं, यासाठी जर भाजप प्रयत्न करत असेल तर मला वाटतं भाजप त्या ठिकाणी आत्ताच पिछाडीवरती गेलेले आहे. त्याच्यामुळं विलासराव देशमुखांचं नाव जर संपवून टाकायचं असेल तुम्हाला, तर तुम्हाला आम्ही आमच्याच भागात येऊन आमच्याच नेत्याबद्दल तुम्ही बोलताय, हे मात्र लातूरकर कधीही सहन करणार नाहीत. अशी सिच्युएशन त्या ठिकाणी तयार होईल, असं नॅरेटिव्ह प्रस्थापित होईल आणि नक्कीच याचा कुठे ना कुठेतरी तोटा भारतीय जनता पार्टीला होईल. तुमची काय मत आहे, तुमचं काय म्हणणं आहे, कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की फॉलो करा, नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.